Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील ढोलमारा येथील प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी राजकुमार शामराव कुंबलकर यांचे घर मातीचे असून सदर गट ग्रामपंचायत गोटमोंढरी येथील ऑपरेटर व सचिव यांनी लाभार्थ्यांचे घर हे दोन रूमचे पक्के मकान दाखवून खोटी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन लाभार्थ्यांना घरापासून वंचित ठेवण्यात आले आहे.
मी ग्रामपंचायत सचिव ग गट ग्रामपंचायत घोटमंडरी सचिव कुमारी रुचा मिलिंद जगझापे. जे मकान ते म्हणत आहेत की रद्द केलेलं आहे असं त्यांनी जो हे दिलेला आहे अर्ज तुम्हाला, त्यांचं मकान काही
हो, अर्ज दिला आहे म्हणजे अर्ज त्यांनी नाही दिला. अर्ज म्हणजे हा कसा आहे, बी डी ओचा पत्र आहे.
ओके.
तर बी डी ओच्या पत्रानुसार त्याच्यामध्ये सचिव आणि ऑपरेटर यांनी म्हणजे वरिष्ठांना खोटी माहिती दिली. म्हणजे तुमची म्हणजे त्यांच्याशी म्हणजे असं काय आहे का बा, ते गरीब लाभार्थी आहेत आणि त्यांचं एकदम तणाचं घर आहे, तणाची त्यांनी राहण्याची कुटी आहे आणि ते तुम्ही मग सदर इथं दोन रूम पक्के बांधकाम आहे हे असं कसं दाखविलं बा?
अच्छा. नाही नाही, आम्ही त्यांना काहीच खोटी माहिती दिलेली नाही आहे. आम्ही दाखवलंच नाही आहे ते दोन रूम त्यांनी सिस्टमनी रिजेक्ट केलेली जी यादी सिस्टमनी रिजेक्ट केलेली यादी जी आहे त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे.
याच्यामध्ये लिहिलं आहे मॅडम, व्हिडिओचं पत्र आहे. हं.
त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला माहिती पडलं तर आम्ही त्यांच्याकडे चौकशी करायला गेलो असताना आमच्या ग्रामपंचायतची जी कर आकारणी आहे त्यांच्यामध्ये त्यांचं झोपडीचंच घर दाखवत आहे.
चौकशी अहवालामध्ये तुम्ही ना वरिष्ठांना तो सादर नाही केला आणि त्याच्यामध्ये चौकशी अहवालामध्येच तुम्ही खोटी माहिती सादर केली. हा व्हिडिओचं पत्र त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही हे खोटी माहिती त्यांना पुरविली, त्या आधारे हे असं हे बघू शकतो आपण.
नाही नाही, आम्ही खोटी माहिती पुरवलीच नाही आहे ना, ती खोट खोटी माहिती पुरवलीच नाही. इवन
हे व्हिडिओचं पत्र आहे, याच्यामध्ये दिलं आहे की सचिव आणि ऑपरेटर यांनी खोटी माहिती दोन रूम दाखवून हे अहवाल हा सादर करण्यात आला होता. ह्या आधारावर त्याच्यामध्ये लिहिलं आहे की म्हणजे काही अंतर्गत याच्यावर कारवाई करण्यात येईल.
आम्ही ते जसं आम्हाला माहिती पडलं की तुम्ही ते सिस्टमने रिजेक्ट केलेली यादी त्याच्यामध्ये ते त्यांचं दोन रूमचं दाखवत आहे, पण आमच्या बांधकाम दाखवत आहे पत्रामध्ये लिहिलेलं, पण आमच्या कर आकारणीमध्ये त्यांचं झोड झोपडीचंच घर दाखवत आहे.
हा पक्क बांधकाम दाखवत आहे, पत्रामध्ये लिहिलं आहे.
आणि त्याच्यानंतरही आता ओ बी सीचे जे टार्गेट आलेले होते त्याच्यात आम्ही त्यांचा पूर्ण ठरावासहित प्रस्ताव दिलेला आहे, पण त्यांची कास्ट सर्टिफ कास्टमध्ये एन टी लिहिलेलं असल्यामुळे त्यांचं ते सध्या ना त्यांनी आपल्याजवळ प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांना ते घरकुल मिळण्यात येणार, कारण की आमच्या कर आकारणीमध्ये तर झोड झोपडीचंच घर दाखवत आहे ना, आम्ही ते रिजेक्ट केलेलंच नाही आहे.
मग हे पत्र कुणाचं पत्र कसं दिले तुम्ही? ग्राम तुमच्या ग्रामपंचायतीचं आहे, तुम्ही सचिव आहात,
मी दिलंच नाही आहे ना ते पत्र पण पण आमच्याकडे
म्हणजे दिलं कोणा? तुमचं नाव आहे ना, मी नाही म्हणत, म्हणजे व्हिडिओने उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये मॅडम.
त्यांनी अर्ज दिला असेल ना, तर त्यांनी अर्ज दिला असेल ना, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला ते पत्र बनवून दिलं. तर आता आमच्या आमच्या आम्ही पण आता या कार्यालयात माहिती सादर करून देणार की आमच्याकडे कर आकारणीनुसार हे त्यांचं झुड जंगल म्हणजे झोपडीचं घर आहे. आणि तसंच मी ऑलरेडी त्यांचा एन टीसाठी धनगर समाज जे धनगर घरकुल योजनाची जे लाभ असतो त्याच्यामध्ये त्यांचा ऑलरेडी ठराव दिलेला आहे, त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट सबमिट केलेलं आहे पंचायत समितीला. मी.
तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
हां, चौकशीसाठी पत्र आलं वीस तीन हा वीस सात दोन हजार तेवीसला पत्र आलं. कुठे आहे तो तो दाखवा. त्या पत्रावर पंचवीस सात दोन हजार तेवीसला सचिवाला पत्र दिला. उलट टपाली अहवाल मागवण्यात आला, परंतु अहवाल दिलेला नाही. पुन्हा स्मरणपत्र देऊन त्यांना अहवाल मागविण्यात येत आहे दोन दिवसामध्ये. तसेच पर प्रधानमंत्रीचा हे लाभार्थी नसून ढोलमारा येथील राजकुमार सावराव कुंभलकर हे यशवंतराव यशवंतराव चव्हाण अंतर्गत एन टीमध्ये लाभार्थी येतात. एन टीचं टार्गेट आल्यावर आपण त्यांना प्राधान्यक्रम देऊन एन टीच्या लाभामध्ये त्यांना आवास मंजूर, घरकुल मंजूर करून देऊ. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.